स्नान घडले पतिताला, आनंदले माझे मन, चित्त झाले समाधान। बघा, मला वाटलं नकर मला विश्रांती मिळेल, नंतर तुम्ही तर हात देऊ नका माझ्या. शिवहर शिवहर। जीवन महाराज शेवटी मनावर येऊन थांबतात, कारण सगळ्यात शक्तिशाली माणसाचं मन आहे. तसं सगळ्यात वेगवान माणसाने म्हटलं ध्वनीचा आवाज वेगवान आहे, त्याच्यापेक्षाही वेगवान रे ऑफ अ लाईट, सूर्याचा किरण सगळ्यात वेगवान आहे. त्याच्यापेक्षाही वेगवान काय असेल तर ते माणसाचं मन आहे. आणि मनच मित्र आहे, मनच शत्रू आहे. यन्मनसा ध्यायति तद वाचा वदति, यद वाचा वदति तद कर्मणा करोति, यद कर्मणा करोति तद भी संपदते. माणसाचं मन सतत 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 जसं चिंतन करतंय तेच माणसाच्या ओठावर येतंय. सारखं सारखं जे माणसाच्या मनात राहते तेच सारखं सारखं ओठावर येतंय, आणि जे सारखं सारखं ओठावर येते तेच माणूस त्याच्या हातानं करायला सुरू करतंय, आणि जे सारखं सारखं मनात राहते तेच सारखं सारखं ओठावर येतंय, आणि ते सारखं सारखं करत गेल्यामुळं तेच सारखं सारखं होत जातंय, आणि त्याला आम्ही नसीब म्हणतो. शिवाय आम्हाला जर वाटलं आमचं आता काही खरं नाही, आमचं आता काही खरं नाही, तर तुमचं काहीच खरं नाही. आता कसं होते की, आता कसं होते की बाराने लोक धासत खाऊनच कोरोनामध्ये मेले. कोरोना झाला का नाही अजून लोकांना काही खरं वाटणं आलंय, पण आपले तर अर्धी लेखी लोक गेले, चाराने बाराने धासत खाऊन गेले. मन खचलं की जग खचलं. कोणी सोबत नसतानाही इतिहास घडवणारे महापुरुषांचं आत्मबल सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून महात्मा बसवण्णा एका वचनामध्ये म्हणतात, लोक हो ग्रहबल, ताराबल, चंद्रबल, शनिबल, राहुबल, केतुबल या सगळ्यांपेक्षा तुझ्या मनाचं आत्मबल मोठं आहे. शिवाय. आणि हे आत्मबल माणसाच्या नैतिक बलातून तयार होत आहे. नीट वागलं तरच माणूस हिंमतवान राहते. वागणं नीट असेल तर त्याच्या शब्दाला धार येते, त्याच्या कर्तृत्वाला उजाळा मिळतो. नाहीतर मग आपले बोलणे ते बोल, ठेवी देवावरी बोल. आणि म्हणून जीवन महाराजांनी माणसाच्या मनाला केंद्रस्थानी ठेवलं आणि सांगितलं, माझं मन आनंदी झालं. कारण संतांच्या विचारात कोणता विचार होता? आत्मवत सर्वभूतेषु समं पश्यन्ति सर्वत्र. आपल्यासारखं जगाला बघणे. समाधी महास्थळी
सर्पव्याघ्राची जाळी, निरवैर्य
समदृष्टीने न्याहाळी, निर्वैर श्वापदे समदृष्टीने न्याहाळी. सगळ्यांना आत्मवत दृष्टीनं पाहण्याचं मन मला प्राप्त झालं. आनंदले माझे मन चित्त झाले. संतांची भेट माणसाचं परिवर्तन करते. एकदा तथागत बुद्ध धर्म प्रचारासाठी फिरत होते. राजपुत्र बुद्ध म्हणजे सिद्धार्थ, शुद्धोधनाचा मुलगा, मायादेवीचा महामायेचा मुलगा होता. राजाचा मुलगा संन्यासी झाला. किती शेत होतं माहिती आहे का बुद्धाकडे? बुद्धाच्या चरित्रात लिहून ठेवलंय, गौतम बुद्धाच्या चरित्रात लिहून ठेवलंय. किती शेत होतं बुद्धाला? एकरा 2 एकरात हेक्टर मध्ये लिहिलं नाही, चरित्रकारानं लिहून ठेवलं. 10,000 नांगर सोन्याचा फाळ लावून जमीन नांगरत होते. किती किती नांगर? 10,000 नांगर सोन्याचा फाळ लावून जमीन नांगरत होते. एवढा सातबारा बुद्धाच्या नावावर होता. दिला सोडून संन्यासी झाला. क्षत्रियाचा मुलगा होता, राजपुत्र होता. रस्त्यावरती आला, लोक बघायला यायचे त्याच्याकडं. सुंदर होता, बुद्धिमान होता. आणि भिक्षाटन करत करत फिरत असताना, प्रबोधन करत फिरत असताना एका गावात आले. एका दारापुढे आले आणि भिक्षांदेही म्हणून हाक मारली. त्या घरात नेमकं त्या घरामध्ये रात्री नवरा बायकोचं भयानक भांडण झालं.
तुम्ही हसला लाव म्हणजे तुमच्या बी घरात होत आहे असं वाटलं नाही मला. नवरा बायकोचा खेळच वेगळा हो. नवीन लग्न झाल्यावर पहिले 6 महिने नवरा उग्ग बोलते, बायको उग्ग ऐकते. नवरा म्हणते तुला हे हार करतो, ते हार करतो, इकडे घेऊन जातो, तिकडे घेऊन जातो, असं करतो, तसं करतो. लग्न झाल्यावर पहिले 6 महिने नवरा उग्ग बोलते, बायको उग्ग ऐकते आहे. पुढचे 6 महिने बायको बोलते, मामाच्या गावाला जाऊ, मावशीच्या गावाला जाऊ, काकाच्या गावाला जाऊ, मैत्रिणीच्या गावाला जाऊ, असं करू तसं करू. पहिले 6 महिने नवरा उग्ग बोलते, बायको उग्ग ऐकते आहे. पुढचे 6 महिने बायको उग्ग बोलते आहे, नवरा उग्ग उग्ग ऐकते आणि पुन्हा दोघं मिळून बोलतात आणि गाव समजा ऐकते. महाराज असला आपला संबंध आहे. तसं त्या घरामध्ये असं चालतं. नवीन नवीन लग्न बरं वाटतंय, पुन्हा सुरू होत्या माणसाची तारंबळ. मला का माहीत असं आहे म्हणून तिनं म्हणते मी हा म्हणून याचा संसार आहे, नाहीतर ह्या कडूचा कवाच उन्हाळा झाला असता. हे न म्हणते म्या हा म्हणून टिकला हिच्यापाशी, दुसरं कोण नाही तर फाशी घेऊन गेला असतं म्हणते. असं करत करत कडला काढावं लागते. ह्याचं नाव संसार आहे. बिना कामाचा पसारा गोळा करून घर भरणं म्हणजे संसार आहे. ज्याचे काहीच गॅरंटी नाही त्याच्यावरती भरोसा ठेवणं आणि जे गॅरंटीवाला आहे त्याला अजिबात न बघणं म्हणजे संसार आहे. पुन्हा आपण म्हणतो आपलं हात असं मीठ अळणी आहे वगैरे वगैरे. बुद्ध गेले त्या घरात. आदल्या दिवशी नवरा बायकोचं भांडण झालं. ज्या मनस्थितीमध्ये माणसं झोपतात त्या मनस्थितीतच माणसं उठतात. बघा तुम्ही, त्याच धुंदीत रात्री धुंदीत झोपत तर सकाळी बी धुंदीतच उठतंय. रात्री भांडणात झोपलं तर सकाळी किरकिऱ्या करीतच उठतंय. असं होतेच. मी सांगणार नाही, परमरहस्यात लिहून ठेवलंय हे सगळं परमरहस्य. बुद्ध भिक्षा मागण्यासाठी गेल्याबरोबर ती बाई बाहेर आली भांडणं करत. त्यांना काही काम नाही, हे जोगडी फिरू लागल्यात, फुकट खावा म्हणून लागल्या, तुझी गार भरलं जा पुढल्या घरला म्हणली. आता कोणाला म्हणली? बुद्धाला. 10,000 नांगर सोन्याचा फाळ लावून ज्याची जमीन नांगरत होते त्याला ती बाई म्हणले भिकार जोगडा आले आमच्या दारात. आता सोबत आनंद नावाचा शिष्य होता, तथागत बुद्धाचा सख्खा चुलत भाऊ होता. आनंद आणि मिलिंद दोन शिष्य होते बुद्धाला मिळाले. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी पुन्हा तथागत बुद्ध त्या बाईच्या दारातच माईकडं त्याच भिक्षांदेही. रोजच भांडण होत होते त्यांचे. तिथं सकाळी पुन्हा लाज नाही ते आलेलंच गोंडा आमच्या दाराला आले, दुसरा असं घर घटना दार घटना आहे का? असे बक्कळ महाराज बघितलं, शाने राहतात का असलेच राहतात तसलेच राहतात.
भरपूर ऐकले बुद्ध, तिच्याकडं करुणेनं पाहिलं, मनातल्या मनात म्हटलं अरे हिने किती त्रासात आहे, किती राग काढलेला आहे, नवऱ्याचा राग काढलेला आहे माझ्यावर. लक्षात आलं त्यांच्या, हिच्या संसारामध्ये किती दैन्य आहे, किती वेदना आहेत. बुद्धाच्या लक्षात आला, म्हणजे माझ्या विचाराची खरी गरज आता ह्याच बाईला आहे. म्हणजे आता हिचं जीवन शांत करणं हेच माझं काम आहे. निघून गेले. ते शिष्य विचार करायला लागला, आमच्या महाराजाला काम आहे का नाही की उठकी सुटत्या बाईच्या दारातच. ती बाई नाही नाही ती शिवाय दिल्या तरी बी आमचे तथागत असं का करत असतील. तिसऱ्या दिवशी पुन्हा तिच्या दारात. त्या दिवशीच्या आदल्या दिवशी तर लयच मोठा हेंडगा लागल त्या घरात, निव्वळ मारामारी झाली नवरा बायकोची. म्हणजे मारामारी शब्द वापरला होता, त्यानं बी मारलं आणि हिनं बी, नवऱ्यानं मारणं वेगळं आणि नवरा बायकोची मारामारी होणं, तिथं तर मारामारी झाली. तिथं फार 2-3 वाजे पुन्हा गाव सगळं सोडवायला आल्यावर तवा हुकूम मिटल्यावरी झालं. सकाळी सकाळी उठून बरं आपलं कोणाला सांगावं, संसार तेच राहते, जाऊ दे माय. सकाळी उठल्या उठल्या तिनं नवऱ्याला शिव्या देत देत पोतरा घाललं ती चुलीला. पोतरा माहिती आहे का? चूलच राहील नाही आता, पोतरा कशाला राहील. काही गोष्टी गायब झाल्या, उतरंड्या गायब झाल्या, चुली गायब झाल्या. चुलीवरली रोटी खायला आता 200-200 किलोमीटर लांब 500-500 हजार रुपये देऊन खावं लागला रे. पोत्र घाललं ती बाई सकाळी सकाळी. तथागत बुद्ध गेले आणि दारात उभं राहून म्हणले, माय भिक्षांदेही म्हटल्याबरोबर आलास का कुडू म्हणली. शेणानं माखलेलं पोत्र होतं, भर मन्या हिवाळून तथागत बुद्धाच्या तोंडावर फेकून मारले. चेहरा माखला महाराज तथागतांचा चेहरा शेणानं. ते शेण पुसत पुसत हाताने ते पोत्र हातात धरलं बुद्धानं आणि त्या भिक्षा पात्रामध्ये ते पोत्र टाकलं आणि त्या बाईकडे बघत म्हणले, माय तुझं कल्याण होऊ दे, तुझं मंगल होऊ दे म्हणून आशीर्वाद दिले आणि बुद्ध निघून गेले. ती बाई विचार करायला लागली, 4 दिवस झाले ह्याला शिव्या देऊ लागले, आज तर पोत्र फेकून मारले, पण जाताना ह्यानं काय म्हणलं मला, तुझं मंगल होऊ दे, तुझं कल्याण होऊ दे, आशीर्वाद दिला. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांची मांड बाजाला खापर देणार झालं तरी जो जे वांचील तो ते लाहो. निघाले बुद्ध घाटावर गेले. शिष्याने विचारलं, तथागत त्या बाईनं हो पत्र फेकून मारली हो तुम्हाला, आज तर लायकी आहे का तिची, असं मारायचं राहते का तिनं? मला वाईट वाटलं बघा म्हणल्यावर बुद्ध म्हणले, अरे आनंद, आज मी खरा आनंदी आहे. आता पस्तर तिनं रिकाम्या हाताने शिव्या देत होती, आता तिच्या हाताला काहीतरी द्यायची बुद्धी सुचली, पत्र का होईना दिली की तिनं आपल्याला.
बुद्ध नदीवर गेले, घाटावर पोत्र धुवायला सुरू केल्याबरोबर जसं जसं पोत्र्यातलं मळ निघायला लागलं तसं तसं त्या बाईच्या अंतःकरणामध्ये कालवा कालवा व्हायला सुरू झालं. पश्चाताप झाला तिला. संसारातल्या सगळ्या वेदना बाहेर निघाल्या, पळत सुटली घाटावर, गच्च पाय धरली तथागताचे. आता झालो मी निर्भय, बळकट धरले संतांचे पाय धरले. तथागतांनी तिला उपदेश दिला, जीवनाचं कल्याण झालं. संत स्पर्श झाल्याबरोबर देव भेटल्यानंतर कदाचित हिंसा होऊ शकते. रामाला रावणाचा स्पर्श झाला किंवा रावणाला राम भेटला, रामाचा उद्धार नाही झाला महाराज, शिरच्छेद झाला, पण उद्धार झाला असं म्हणता येणार नाही. लक्षात घ्या. कृष्ण भेटले, शिरच्छेद झाले अनेकांचे, पण उद्धार झाला नाही. पण संत जर भेटले तर आपला उद्धार होऊ शकतो. रक्ताचा एकही थेंब न सांडता मानवी जीवनाचं कल्याण करणारी क्रांती ही केवळ संत करू शकतात. आणि शेवटच्या चरणामध्ये जीवन महाराज.
जीवनाला ऐसे झाले, जीवनाला ऐसे झाले, जीवनाला ऐसे झाले, जीवनाला बरोबर करा. झाले संत पावन देखिले. संत पावन देखिले, संत पावन देखिले, संत पावन देखिले, जीवनाला
जीवना लागी ऐसे झाले, संत पाऊल देखिले। शेवटचं चरण, शेवटचे 2च मिनिटे, कारण कितीही बोललं तरी जीवन महाराजांच्या त्या अनुभवाला आपण स्पर्श नाही करू शकत. पण ही आपली काकलूत आहे सगळे. त्यांच्या अनुभवाला आपले अनुभव जोडता येतील का? त्यांच्यात परिवर्तन झालं आणि हे सगळं जे झालं, जीवना लागी ऐसे झाले, संत पाऊल देखिले. संतांच्या पावलांना, जगण्याला, त्यांच्या आचरणाला, वागणुकीला मी बघितलो आणि मग माझ्या भाग्याचा उदय झाला. उगीच नाही भाग्याचा उदय होत. त्याची पूजा केल्यानं, त्याची पूजा केल्यानं आपल्याकडं नवरा श्रीमंत व्हावा म्हणून वैभव लक्ष्मीच्या पोत्या वाचत्यात. तुमच्याकडं कसं आहे? कसं आहे? नवरा श्रीमंत व्हावं म्हणून वैभव लक्ष्मीच्या पोत्या वाचत्यात. तुमच्याकडे कसं आहे? बरं, आता वैभव लक्ष्मीच्या पोत्या वाचून नवरा खरंच श्रीमंत होतय का?
बघा, अमेरिका जगाच्या पाठीवर सगळ्यात श्रीमंत आहे. अमेरिकेत एकही लक्ष्मीबाई नाही. आपल्या घरादारावर, छपरावर, फोटोवर, कॅलेंडरवर, दारावर, खिडकीवर सगळीकडं लक्ष्मी आहे. पण अजूनही भारत विकसित राष्ट्र नाही, विकसनशील राष्ट्र आहे. बसवण्णांनी सांगितलं, श्रीमंत कोणते लोक होतात? कारण गरीबाला मुक्ती नाही, गरीबाला मोक्ष मिळत नाही. कारण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चार प्रकारचे पुरुषार्थ आहेत. चारही पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी मानवाचा जन्म आहे. आपण आपल्या जन्मात गरीब म्हणून जर मेलो तर अजिबात मुक्ती मिळत नाही. मग देवळात का मरणाव, काशीला जाऊन का मरणाव, अजिबात गरीबाला मुक्ती नाही. देव म्हणतोय तुला पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय दिले, मन बुद्धी चित्त दिलं, सगळं दिलं, गरीब राहायसाठी दिलं नाही. संतांनी सांगितलं गरीब राहू नका. मन्मथ स्वामींनी सांगितलं कवडी कवडी द्रव्य जोडा लक्ष शती, वेळोवेळा घेती गाईना. श्रीमंत व्हा. मग कोणतं घर श्रीमंत होते? ज्या घरातले सगळेच लोक एका विचारानं, सदाचारानं, नीती नियमानं, कष्टानं सगळेच लोक मेहनत करतात. उभे एक जण मेहनत करू लागले, पुण्याला जाऊन कंपनीत काम करू लागले, आणि दुसरं इथं बाराळीला हिंडू लागले, मुखेडला जाऊ लागले, पॅनल टाकू लागले, ते घर अजिबात श्रीमंत होत नाही. बसवण्णांनी सांगितलं, अरे ज्या घरातले सगळेच लोक एका विचारानं, सदाचारानं, नीती नियमानं, आनंदाने कष्ट करतात, सगळेच लोक मेहनत करतात, गरजेपुरतं खर्च करतात आणि राहिलेला पैसा समाजातल्या गोर गरीब कष्टकरी लोकांना, गुरुलिंग जंगमाला दान करतात, तेच घर श्रीमंत होत आहे म्हणून बसवण्णांनी सांगितलं. आणि हे भाग्य उदय आहे. संतांच्या साहित्याचा उपदेश आपण स्वीकारणं म्हणजे भाग्योदय आहे. जीवना लागी ऐसे झाले संत पाऊल देखिले. संतांच्या पावलामध्ये हे सामर्थ्य आहे. आणि आपणही जीवन महाराजांना आलेला अनुभव आपल्याही जीवनात येईल का? संत आपल्याला मिळाले, मिळून गेले. बघा, गुरु असतात ते संत असतात असं नाही, गुरु संत असतीलच असं नाही, पण प्रत्येक संत हे गुरु आहेत. जिथं गुरुत्व आहे तिथं संतत्वाचा अभाव राहू शकतो. पण गुरु आणि संत जर एकत्र बघायचं असेल तर त्याचं नाव राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज. आम्हाला ते मिळाले, पण आम्हाला असं म्हणता आलं नाही, आज भाग्य उदया आले.
पण ज्याला अनुभूती आली त्यांच्या जीवनात जीवन महाराजांचा अनुभव आला, तो अनुभव आपण घेऊया आणि आपलं जगणं कृतार्थ करूया. आपली कुटुंब व्यवस्था जी उद्ध्वस्त होत चाललेली आहे ती उद्ध्वस्त होणारी कुटुंब व्यवस्था, धडाधड फुटणारे घर, न बोलणारे एकमेकाला भाऊ, न बोलणाऱ्या सासू सुना, न बोलणारे जावा जावा, ही जी वाद निर्माण होतोय समाजामध्ये, कुटुंबामध्ये, या सगळ्या वादाला जर तिलांजली द्यायचं असेल तर पुन्हा एकदा तो जान्हवीचा ओघ म्हणजे संतांचं पाऊल, म्हणजे संतांचे विचार आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करूया आणि माझ्यासह आपण सर्वांनी ती करण्याची प्रवृत्ती, तशी बुद्धी आपल्यामध्ये निर्माण व्हावी अशा प्रकारची मंगलमय.